स्वातंत्र्य दिनानिमित्त कणकवली तहसीलदार कार्यालयासमोरच्या पटांगणात पंचाहत्तर फूट उंच ध्वजाचं प्रांताधिकारी जगदीश काकतकर यांच्या हस्ते आमदार नितेश राणेंच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण पार पडलं. यावेळी तहसीलदार दीक्षांत देशपांडे, पोलीस निरीक्षक जगताप, अप्पर तहसीलदार लक्ष्मण कसेकर, नायब तहसीलदार मंगेश यादव, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, मंडल अधिकारी दिलीप पाटील, ज्येष्ठ पत्रकार काका करंबेळकर, डॉक्टर विद्याधर तायशेटे, व्यसनमुक्ती अध्यक्ष अर्पिता मुंबरकर, मनोज रावराणे, प्रशासकीय कर्मचारी, विद्यामंदिरचे विद्यार्थी, पोलीस प्रशासनासह देशप्रेमी नागरिक उपस्थित होते.
आजचा हा दिवस प्रत्येक भारतीय नागरिकासाठी सणापेक्षा कमी नसतो आणि आपण सकाळपासून देशभक्तीची एक वेगळी भावना घेऊन ज्या दिवशी आपला देश स्वतंत्र झाला त्या दिवशी तो दिवस प्रत्येक भारतीयासाठी एक सणापेक्षा कमी नसतो, महत्वाचा दिवस असतो. आणि या दिवशी आपण सगळेजण जे कणकवली या तालुका कार्यालय, तहसीलदार कार्यालयाकडे आपण जमतो आणि आपण झेंडावंदन करत असताना आपल्या सगळ्या जणांना अभिमान वाटतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.